भुसावळ येथे थोर समाज महिला मंडळातर्फे हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. भुसावळ येथील थोर सक्षम फाउंडेशन, थोरगव्हाण पंचायत समिती, जय हिंद महिला ग्रुपतर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम थोरगव्हाण पंचायत समिती या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमात प्रमुख अतिथी राजश्री कोलते, प्रतिभा चौधरी, वैशाली पाटील, संगीता पाटील, सीमा चौधरी, डॉमिना चौधरी, कल्पना शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी सांगितले की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने समाजातील भगिनींची ओळख होत असते व कार्यक्रमामध्ये विविध प्रकारे विचारांची देवाण घेवाण होत असते. यासारखे कार्यक्रम झाल्याने महिलांना एक नवीन ऊर्जा मिळते. कार्यक्रमात दीपप्रज्वलन, सामाजिक प्रबोधन, संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, हळदी कुंकू वाण देणे आदी कार्यक्रम घेण्यात आले. विजेत्या स्पर्धकांना पैठणी, ड्रेस मटेरियल यासारखे बक्षीस देण्यात आले आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी थोर सक्षम फाउंडेशन, थोर पंचायत समिती व जय हिंद महिला ग्रुप पुरुष व महिला सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरी चौधरी यांनी केले. कार्यक्रमात थोर पंचायत समितीचे दिनेश पाटील यांच्यातर्फे सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
मी डॉक्टर मीना सुरेंद्र चौधरी, भालचंद्रनगर, भुसावळ येथे मी राहते आणि आज आम्ही येथे सर्व थोर सक्षम जय हिंद महिला मंडळ द्वारा आयोजित हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला एकत्रित झालेलो आहोत. या कार्यक्रममध्ये अगदी आमच्या भगिनींनी आणि बंधुरायांनी सुद्धा अगदी मनापासून तयारी केली आहे. अगदी व्यवस्थित, वेल ऑर्गनाइज्ड हा कार्यक्रम आमचा झाला आणि आम्ही खूप आनंदित आहोत की आमच्या समाजाच्या सगळे बंधू भगिनी एकत्र झालेले आहेत आणि त्यासोबत वाण देणं, हळदी कुंकू आणि सोबत जेवणाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे.
कुठल्याही समाजात एकत्र येण्यासाठी असले कार्यक्रम फार आवश्यक आहे आणि एकत्र येण्याची ताकद आज आता आपण बघतोच आहे की प्रत्येकाला असं वाटतं की मला काहीतरी आधार आहे, माझ्यासोबत कोणीतरी आहे, म्हणून समाजाने एकत्र येणं खूप आवश्यक आहे. एक दुसऱ्याचे सुखदुःख वाटणे आणि यासोबतच आम्ही बऱ्याच जणी जे भेटलेल्या नव्हतं एक दुसऱ्यांना आम्ही भेटलो. आमच्या इथे उखाण्यांचा कार्यक्रम घेण्यात आला, स्पर्धा घेण्यात आली. अगदी भरपूर महिलांनी उखाण्या स्पर्धेत भाग घेतलं. त्यानंतर चेअर रेस घेण्यात आली. अगदी उत्साहातने सगळ्या महिलांनी चेअर रेसमध्ये भाग घेतला आहे. तर हा कार्यक्रम आमचा अतिशय व्यवस्थित, वेल ऑर्गनाइज आणि इतका आनंदमयी वातावरणात झाला आहे की आम्ही सगळं थोर महिला मंडळ आमचे घटक या कार्यक्रमासाठी खूप खूप आनंदित आहे, उल्हासित आहे आणि अजून काय कार्यक्रम घेता येतील यावर आम्ही विचार पण करतो आहे. आणि बऱ्याच जणींना जिथे की बिझनेस सुरू करायचा असेल, काही करायचं असेल तर आम्ही त्याबद्दलही विचार करतोय की आपल्याला पुढे काय करता येईल.